नामांकित शाळेत इयत्ता अकरावीच्या प्रवेशापासून दोनशे तेवीस विद्यार्थी वंचित, तात्काळ प्रवेश देण्याची बिरसा फायटरची मागणी. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नामांकित शाळेत इयत्ता अकरावीच्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिल्या वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्ला वसावे, ईश्वर वसावे, बाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालुसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, भिका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी चाळीस पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. शासन निर्णयानुसार अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळेत शिक्षक देणं ही शिक्षण देणं ही योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये योजनेअंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांच्या शैक- शिक्षणाची जबाबदारी व पालकत्व आदिवासी विकास विभागाकडून स्वीकारण्यात आलं आहे. शासन निर्णयानुसार शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार सन पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण राज्यातील सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने व गुणवत्तेनुसार करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार प्रकल्प कार्यक्षेत्रातील K D Gavit English medium school, Pathrai, तालुका जिल्हा Nandurbar, S A mission English medium school, Nandurbar, तालुका जिल्हा Nandurbar, S A mission English medium school, Shahada, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल गुरुकुल व ज्युनियर कॉलेज, पुरणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक, त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या शाळांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी दोनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. परंतु इयत्ता अकरावीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीनं गुणवत्तेनुसार असल्या कारणानं तिसऱ्या फेरीअंती एकूण एकसष्ट विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झालेत. उर्वरित दोनशे तेवीस विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत. ज्ञानेश्वर इंटरनॅशनल पब्लिक स्कूल, भानसहिवरे, तालुका नेवासा या शाळेतील एकोणीस विद्यार्थी नापास झाले होते. त्यांनी जुलै महिन्यात पुनर्परीक्षा दिली, परंतु अद्याप निकाल लागलेला नाही. इयत्ता अकरावीत प्रवेशाबाबत पालक पालक वारंवार कार्यालयास विचारणा करतात, तरी नामांकित शाळेतील इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे इयत्ता अकरावी प्रवेशाबाबत मार्गदर्शन व योग्य ते आदेश प्राप्त व्हावेत, जेणेकरून नामांकित योजनेतील काही एकही विद्यार्थी अकरावी प्रवेशापासून वंचित राहून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाणार नाही याची गांभीर्यपूर्वक दखल घेण्यात यावी. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.